आई मतदान करत असेल तेव्हा तिच्या कडेवरील बालकाचा तितका वेळ सांभाळ करण्यासाठी मतदान केंद्रांवर पाळणाघराची सुविधा देण्यात आली. त्यासाठी महिला आणि बालविकास विभाग सज्ज झालाय. या पाळणाघरासाठी पाळणे, खेळणी, बेबीफूड साहित्य जमा करणं सुरू झालं आहे.
जिल्ह्यात मतदान केंद्रांवर पाळणाघर स्थापित करण्यात येणार आहे. एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी निवडणूक यंत्रणा राबवत आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी निर्देश दिल्यानुसार एखादी माता मतदानासाठी आली असता तितका वेळ तिच्या कडेवरील बाळाचा चांगल्या पद्धतीने सांभाळ होणं अपेक्षित आहे किंवा मतदान लहान मुलांसह मतदाराला मतदानाला आल्यास त्या मतदाराला मतदान करण्यासाठी जितका वेळ लागेल तितका वेळ त्या बाळाला सांभाळण्यासाठी मतदान केंद्रांवर ही पाळणाघर सुविधा देण्यामागचा विचार आहे. त्यासाठी प्रत्येक पाळणाघर एका अंगणवाडी ताईकडे सोपवलं जाणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या बालकांना तिथं अनेक खेळणी, झोळ्यात असलेल्या बालकांसाठी प्रत्यक्ष पाळणे जमा केले जात आहेत. हे पाळणे खेळणे त्या त्या गावातील लोकांकडून जमा करण्यात आली आहे. याशिवाय बालकांना प्यायचं पाणी, बेबी फूड आदींची सज्जता ठेवण्यात आली आहे, असे जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी माहिती दिली आहे.